नमस्कार मंडळी, मी सारिका. Gharguti tadka number 1 मध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण पाहूया मेथीचे पराठे मस्त झालेले आहे. खूप मऊसूत लुसलुशीत असा मेथीचा पराठा झालेला आहे. खायलाही खूप पौष्टिक असा मेथीचा पराठा. रेसिपी सुरू करण्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेलघंटी दाबायला अजिबात विसरू नका, कारण मी जे जे व्हिडिओ अपलोड करणार आहे त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून माझे नवीन व्हिडिओ पाहता येतील. हे पराठे दही, टोमॅटो सॉसबरोबर खायला खूप मस्त लागतात. आपण नेहमी वेगवेगळ्या पद्धतीने मेथीची भाजी करतो आणि तितक्याच आवडीने खातो, त्याच चवीने हे पराठे सुद्धा खूप खायला छान लागतात. हा व्हिडिओ थोडासा मोठा होणार आहे, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे घेतलेली आहे अर्धी गड्डी मेथी, निवडून घेतलेली आहे, तिला स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता हिला बारीक चिरून घ्यायची आहे. मेथी चिरून झालेली आहे. आता या पराठ्यामध्ये आपल्याला घालण्यासाठी हिरवी मिरची आणि लसूण मिक्सरच्या भांड्यात वाटून घ्यायचं आहे. पाणी न टाकता आपल्याला हे मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता परातीमध्ये 2 वाटी गव्हाचं पीठ घेऊया. गव्हाच्या पिठामध्ये 1 चमचा बाजरीचं पीठ घालूया. बाजरीचं जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही तांदळाचं किंवा ज्वारीचं सुद्धा वापरू शकता. 1 चमचा बेसन पीठ घालून घेऊया. पाव चमचा हळद घालून घेऊया. चवीपुरते थोडेसे मीठ घालायचं आहे. 1 चमचा सफेद तीळ घालायचा आहे आणि पाव चमचा ओवा घालायचा आहे. ओवा हातावर चोळून घेऊन घालून घेऊया. पाव चमचा धना पावडर घालून घेऊया आणि पाव चमचा जिरा पावडर घालून घेऊया. मिक्सरच्या भांड्यात लसूण आणि हिरवी मिरची वाटलेली होती ती घालून घेऊया. आता 1 चमचा तेल घालून घेऊया.
पिठामध्ये सर्व मसाले मिक्स केल्यानंतर आपण चिरलेली मेथी घालून घेऊया. पिठामध्ये मेथी घालून झालेली आहे. आता मिक्सरच्या भांड्यात थोडेसे पाणी टाकून पिठामध्ये घालून घेऊया. मिक्सरच्या भांड्याला जे काही थोडंसं हिरवी मिरची आणि लसूण लागलेला आहे तो निघून जाईल. थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपण चपातीचं पीठ मळतो त्याप्रमाणे हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. आपलं इथे मेथीचं पराठ्याचं पीठ मळून झालेलं आहे. हाताला तेल लावून पुन्हा हे पीठ थोडंसं मळून घेऊ. ज्या टायमाला आपण पराठे लाटायला घेतो तेव्हा जास्त हाताला हे पीठ चिटकत नाही. व्यवस्थित पीठ मळून तेल लावून झालेलं आहे. आता यावर झाकण ठेवून 15 मिनिटासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. 15 मिनिटं झाल्यावर आपण पराठे लाटायला घेऊ. 15 मिनिटं इथं झालेली आहे. आता आपण पराठे लाटायला घेऊया. व्यवस्थित असं पीठ मुरलेलं आहे. गॅसवर तवा गरम करायला ठेवलेला आहे. आता आपण पराठे लाटायला घेऊया. हाताला तेल लावून आपण छोटासा गोळा घेऊन जेवढा आपल्याला पराठा लाटायचा आहे तेवढा गोळा घेऊन आपण हा पराठा लाटून घेऊया. ह्या पराठ्याला वेगळा आपण असं काही सारण केलेलं नाही. पिठामध्ये मेथी मिक्स केलेली आहे म्हणून हे पराठे आपल्याला न फुटता व्यवस्थित असे आपल्याला लाटता येणार आहे. तर आता लाटून घेऊया. इथे पराठा लाटून झालेला आहे. पराठा हा जास्त जाड नाही, जास्त पातळही केलेला नाही. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे जाड किंवा पातळ ठेवू शकता. तर इथे पराठा लाटून झालेला आहे. आपण आता शेकून घेऊया. तवा छान गरम झालेला आहे. तव्यावरचा पराठा भाजून होतोपर्यंत आपण इथे दुसरा पराठा लाटायला घेऊया. हाताला तेल लावून पिठात घोळून आपण पराठा लाटून घेऊया. पराठा खरपूस भाजायचा आहे. दोन्ही साईडने व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं आहे.
मस्त असा मेथीचा पराठा इथे भाजून झालेला आहे. एक एक करून आता आपण संपूर्ण पराठे लाटून आणि भाजून घेऊया. इथे आपले मेथीचे पराठे भाजून लाटून झालेले आहे. खूप छान होतात, मऊ लुसलुशीत हा पराठा तुम्हाला नक्की आवडेल. घरी नक्की ट्राय करा आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा. Thank you for watching. पुन्हा भेटू अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.